नमस्कार बांधवांनो, तर जरांगे पाटलांनी जो निर्णय काल घेतलेला आहे की अपक्ष उमेदवार आम्ही देणार नाहीत आणि ज्याला पाडायचे ते पाडा, असा एक निर्णय काल नारा आणि जरांगे पाटलांनी दिला. पण हा निर्णय जो जरांगे पाटलांना असं अगोदर बोलले होते की अपक्ष उमेदवार द्यायचा, प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचा आणि त्याला सर्वांनी पाठिंबा द्यायचा. पण हा निर्णय जरांगे पाटलांनी नेमकं का वापस घेतला आणि हा निर्णय का म्हणून बदलला, तर ह्या मागं नेमकं कारण काय होतं हे तुम्ही आज सविस्तर पाहणार आहोत. प्रत्येक मराठा बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला त्या लक्षात येईल. कारण आज आपल्या मराठा समाजामध्ये अनेक लोक असे स्वार्थी बनलेले आहेत. कारण तुम्ही पहिला असाल जरांगे पाटील जेव्हा बोलले की आता खासदारकीसाठी उमेदवार भरायचा आहे, प्रत्येक मराठा बांधवांना काही काही लोकांना असं वाटायला लागलं आता मीच खासदार होतोय का काय, आता मीच आपल्या जिल्ह्याचा खासदार असणार, लगेच पोस्टर, लगेच बॅनर, लगेच मीडियावरती व्हायरल की मीच खासदार होणार असं म्हणून. पण इतके लोक स्वार्थी बनलेले आहेत, त्याच्यामुळं अनेक लोक लगेच जरांगे पाटलांच्या भेटी घ्यायला लागले. आणि ते काही लोक असते ते इतर पक्षामधले होते, ते अनेक दहा पक्ष बदलून इकडं आलेले असतात. कोणत्या ना पक्षा पक्षामधून हे इकडं स्थलांतर होऊन आपल्या मराठा आंदोलनामध्ये ते घुसले. त्यांना वाटलं आता इथं तरी आपला कुठेतरी फायदा होईल, पण तसा बिलकुल त्यांचा फायदा झालेला नाही, त्यांचा पूर्ण मूड ऑफ झाला. कारण जरांगे पाटलांनी वेगळाच निर्णय घेतल्यामुळे आता ते प्रत्येक मीडियावरती असा ग्रुपवरती काही व्हायरल करतायत की जरांगे पाटलांनी चुकीचा निर्णय घेतला, असं घ्यायला नव्हतं पाहिजे, अपक्ष उमेदवार भरायलाच पाहिजे होते. काही लोक बोलतात, पण खरं तर पाहिलं असेल काही ठिकाणी काही ठिकाणी होते मराठा बांधव होते आपले, पण त्या ठिकाणी चांगले होते, पण काही ठिकाणी काही मराठा बांधवमधील काही आपल्या मराठा समाजामधील काही लोक होते त्यांना असे स्वार्थी काय म्हणायचे की मी पाण्याच्या बाटला वाटल्या, मी कुठं सभेसाठी जागा दिली, मी कुठं असं केलं, मी आंदोलन, मी दहा दिवस उपोषण केलं, मीच खासदार व्हायला पाहिजे, मलाच तिकीट द्यायला पाहिजे, असं अनेक लोक बोलायला लागले. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी ओळखलं, कारण हे लोक फक्त आपल्या मराठा आरक्षणाचा मुद्दा लांब राहून देतील आणि राजकारण करतील हे जरांगे पाटलांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी ह्यांना चांगली जागा दाखवण्यासाठी, कारण ज्यावेळेस आपण अगोदर शत्रूचा पराभव करण्या अगो जातो त्याच्या अगोदर आपलेच लोक गद्दार असतात, ते ओळखायचे असतात. कारण ते तिथे गेल्यानंतर कशी खंजीर खूप असतील हे अगोदर आपण ओळखायचं असतं. आणि ते जरांगे पाटलांनी ओळखलं, कारण ते लोक इतर पक्षातील आपल्या मराठा सम आंदोलकामध्ये घुसले होते आणि ते म्हणत होते की आम्हाला खासदारकी तिकीट द्या, आम्ही असं मदत केली तसं मदत केली, पण त्यांना चांगली जागा जरांगे पाटलांनी दाखवून दिली. म्हणून ह्या कारणामुळे जरांगे पाटलांनी हा निर्णय बदलला. आणि काही लोक फक्त मीडियावरती आता व्हायरल करतील की असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, जरांगे पाटलांनी आता चुकीचं केलंय, ह्याच्यावरती आपण दुर्लक्ष करायचंय. कारण हे लोक आपल्या समाजामधील कसा फायदा घेता येईल, आपल्याला मतदान कसं मिळेल यासाठी हे प्रयत्न करतात, आपल्याला कसं आपल्या स्वार्थ कसा साधून घेता येईल यासाठी प्रयत्न करतात. पण ह्यांचा स्वार्थ पूर्णतः मोडून टाकलेला आहे जरांगे पाटलांनी. कारण जी यादी गेली जरांगे पाटलांकडे, कारण जितके लोक यादी नाव जरांगे पाटलांकडे गेले, कारण तेवढे लोक सगळे स्वार्थी होते, त्याच्यामध्ये त्यांचा फक्त स्वार्थ साधण्यासाठी प्रयत्न करत होते.
हे त्या यादीमध्ये जरांगे पाटलांच्या आता यादीच गेली आहे त्यांच्याकडे कोण कोण स्वार्थ होतं. कारण लोक नुसते म्हणायचे मला खासदारकी द्या, मला खासदारकी करा, आणि उड्या काय मारायचे आणि त्या खाली लिहायचे मी कुठं पाण्याच्या बाटल्या वाटल्या, मी कुठं काही केलं, असं केलं, मी मदत केली, मी पोहे वाटले, असं बोलून मला खासदारकी मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्न केल्यानंतर असे स्वार्थी लोक, कारण ते जरांगे पाटलांनी ओळखले आणि जरांगे पाटील किती वीस वर्षापासून समाजासाठी लढत आहेत, मग कधीच त्यांचा स्वार्थ साधला नाही. उलटी त्यांनी जमीन घातली, पण तरी म्हणले मी माझी जमीन गेली पण माझे मी काय मोठे उपकार केले नाही, मी समाजासाठीच काम करतोय, म्हणजे काय मोठे उपकार करत नाही मी, असं जरांगे पाटील बोलले. पण आज लोक फक्त स्वार्थ कसा साधता येईल, आपला मतलूब कसा साधून घेता येईल यासाठी प्रयत्न करतात, पण त्यांची चांगली जागा दाखवून दिलेली आहे. त्यासाठी हे जरांगे पाटलांनी निर्णय बदललेला आहे. त्याच्यामुळं कुणाला खासदार करायचं, कुणाला तिकीट करायचं हे सर्व जरांगे पाटलांना लक्षात आलं. कुणी लोक आपल्या समाजामध्ये घुसलेले आहेत जे इतर पक्षाचे आहेत, म्हणून हे जरांगे पाटलांच्या लक्षात आलेलं असून त्यांनी हा निर्णय बदललेला आहे. हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि जे स्वार्थी लोक होते, ते मतलबी लोक होते, जे आपल्या आंदोलनाचा फायदा घ्यायचा बघत होते. काही तर लोक वर्गणी गोळा करत होते की आम्हाला प्रचार करायचा आहे म्हणून, पण त्यांना चांगली जागा देऊ दाखवून जी यादी लोकांनी दिली जरांगे पाटलांकडे की मला खासदार व्हायचं, काही काही तर भांडण केले, पर डोकं फोडाफोडी करायची वेळ आली काही लोकांमध्ये, मला खासदार होण्यासाठी असे लोक बोलायचे, त्यांनी भांडणं केले, हाणामाऱ्या केल्या. तुम्ही संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिलं असेल, यासाठी ते लोक म्हणजे आरक्षणाचा मुद्दा लांब राहिला पण आम्हालाच खासदार व्हायचं हे राजकारण लोक करायला लागले. त्यासाठी त्यांना चांगली जागा दाखवून देण्यासाठी जरांगे पाटलांनी हा निर्णय बदललेला आहे. त्याच्यामुळे हे आपल्या समाजामध्ये समाज असे कंटक असतात, ते लक्षात घेऊन त्यांना असंच म्हणजे असं खड्यागत उचलायचं आपल्या धान्यामधून, ते बाजूला जरांगे पाटलांनी काढलेलं आहे. कारण ती सर्व यादी जरांगे पाटलांकडे गेलेली आहे. कारण कोण कोण लोक स्वार्थी आहेत, कोण कोण नुसते फक्त आपला स्वार्थ साधण्यासाठी प्रयत्न करतात, ती सर्व यादी जरांगे पाटलांकडे गेलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी आता काळजी करायची गरज नाही की मी माझा स्वार्थ साधतोय पण हे कुणाला कळत नाही. हे जरांगे पाटलांकडे राईट जरांगे पाटलांनी निवडलेलं आहे, ते राईट खड्यागत यादी जरांगे पाटलांकडे गेलेली आहे. त्यामुळे कुणी काळजी करायची गरज नाही. अशा लोकांनी, स्वार्थी लोकांनी हे लक्षात घेऊन आपण मराठा बांधवांनी आता जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. अशा बाकीच्या लोकांच्या भूलथापांकडे बळी पडू नका. हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.